श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, तुम्ही बघत आहात पुणेकर मराठी आणि तुमच्या सर्वांचे आपले पुणेकर मराठी या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की यज्ञ सप्ताहामध्ये जे याग केले जातात तर त्यांचे महत्त्व काय आहे. प्रत्येक यागाला काही ना काही महत्त्व असते, याग करण्यामागे काही ना काही महत्त्व असतेच, तर तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वप्रथम आपण बघूयात की याग कोणकोणते आपल्याला कराय करायचे असतात. त्यामध्ये गणेश याग, मनोबोध याग, गीताई याग, चंडी याग, स्वामी याग, रुद्रयाग आणि मल्हार याग. तर या सप्ताह काळामध्ये आपल्याला या सर्व सेवा, सर्व याग आणि काही उपाय करायचे असतात. तर सर्वप्रथम आपण बघणार आहोत की गणेश याग आणि त्याचे गणेश यागाचे महत्त्व. तर गणेश याग केल्याने बुद्धी विद्या प्राप्त होते, बुद्धीमध्ये वाढ होते, संकट निवारण होते, प्रमोशन, कार्य संपन्न होते. म्हणजे आपले खूप दिवसापासून जर काही काम होत नसेल किंवा प्रत्येक वेळी काही ना काही अडथळे त्यामध्ये निर्माण होत असतील तर गणेश यागाने ते काम नक्कीच यशस्वी होईल. तर मैत्रिणींनो, तुमच्या घरातील मुलांसाठी गणेश याग तुम्ही नक्की करा, कारण गणेश यागाने बुद्धीमध्ये वाढ होते आणि विद्याप्राप्ती याच यागाने होते. त्यानंतर मनोबोध याग. तर मनोबोध यागाने मनाचा विचलितपणा कमी होतो. म्हणजे जर कुठल्याही कामात आपले मन एकाग्रतेने राहत नसेल, म्हणजे हे काम करू की नको जर असे विचार आपल्या मनात येत असतील तर ते विचार नक्कीच येणार नाही. म्हणजे काय, तर मनामध्ये विचलितपणा कमी होईल आणि प्रत्येक काम यशस्वीरित्या पार पडेल. तर आपल्या मनातील विचलितपणा हा मनोबोध यागामुळे कमी होतो. तर मनोबोध यागाचे हेच महत्त्व आहे. त्यानंतर गीताई याग. गीताई यागाने ज्ञानप्राप्ती होते, आपल्या वागण्यातील वाईट सवयी सुटण्यास सुरुवात होते, राग कमी होतो आणि आपल्या अंत अंतरंगातील सुप्त शक्ती जागृत होतात. तर गीताई यागाचे हेच महत्त्व आहे. आपल्या मनात जर कुणाबद्दल वाईट विचार असतील किंवा आपण कुणाबद्दल वाईट विचार तर करायलाच नको, पण जर आपल्या मनात वाईट विचार असतील तर आपल्या वागण्यातील वाईट सवयी, मनातील वाईट विचार या यागाने नक्कीच कमी होतात. त्यामुळे गीताई याग केला जातो. त्यानंतर चंडीयाग. चंडीयागाने विवाह, नोकरी, संपत्ती, कुटुंब सुख, प्रतिष्ठा, ऐश्वर्य प्राप्त होते. तसेच तंत्रप्रयोग म्हणजे करणी बाधा नाहीशी होते आणि घरामध्ये शांती निर्माण शांती राहते. म्हणजे घरात जर चिडचिड चिडचिडीचं वातावरण राहत असेल किंवा भांडणे, वाद विवाद, कलह, तर चंडीयागाने ते देखील कमी होण्यास मदत होते. आणि चंडीयाग केल्याने आपल्या कुलदेवीची कृपा आपल्यावर राहते. तर चंडीयागाला खूप जास्त महत्त्व आहे. त्यानंतर स्वामी याग. तर स्वामी यागाने स्वामी समर्थ महाराजांची कृपा आपल्यावर लाभ आपल्याला लाभते. तर म्हणतात की ईश्वर कोपला तर गुरु आपल्याला तारतात, पण जर आपले गुरु कोपले तर ईश्वरही आपल्याला तारू शकत नाही. तर त्याप्रमाणे गुरुचरित्र ग्रंथातील वाचनाप्रमाणे या सेवेत पुढील सहा महिने आपले संरक्षण होते आणि स्वामी यागाने अकाल मृत्यू होत नाही, कारण आपले गुरुच आपल्याला तारतात. त्यामुळे स्वामी यागाला देखील खूप जास्त महत्त्व आहे. मल्हारी याग. आपले कुलदेव म्हणजे खंडोबा महाराज. तर मल्हारी याग केल्याने आपल्यावर खंडोबा महाराजांची कृपा राहते, त्यामुळे खंडोबा याग नक्की करावा आणि खंडोबा याग आपल्या कुलदेवाची आपल्यावर कृपा राहावी यासाठीच केला जातो. त्यानंतर रुद्रयाग. रुद्रयागाने आरोग्य प्राप्ती होते, दीर्घ आजारापासून मुक्ती मिळते. जर खूप दिवसापासून काही आजार असेल आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीला तर रुद्रयाग नक्की करावा. घरामध्ये लक्ष्मी माता स्थिर राहण्यासाठी मदत होते, म्हणजे स्थिर राहते आणि आपल्या घरामध्ये कुठलेही संकट येत नाही. त्या त्या अशा वेळी आपण रुद्रयाग करावा. रुद्रयागाने आपल्या घरामध्ये अचानक संकट येत नाही. नो जर तुम्हाला गुरुचरित्र पारायण करणे शक्य होत नसेल किंवा पारायण आणि या सर्व सेवा करणे शक्य होत नसेल तर तुम्ही प्रहर सेवे सेवेला सेवा नक्कीच करू शकता. प्रहर सेवेला देखील खूप जास्त महत्त्व आहे, प्रहर सेवा नक्की करा. तर अशा प्रकारे नऊ डिसेंबरला आपण गुरु श्री गुरुचरित्र पारायण आणि या सर्व सेवा व उपाय करणार आहोत. तर भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. जय संतोषी माता.